या ठिकाणी रस्त्याच्या मागणीसाठी गेले 7 दिवसापासून आपलं आंदोलन सुरू आहे. एकंदरीत काय सांगाल, कशा पद्धतीने?
सर्वप्रथम नमो बुद्धाय, जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय. गेल्या 7 दिवसापासून आमच्या या मुकाई चौक या ठिकाणी आम्ही आंदोलनाला बसलो. किवळे गावातील सर्वे नंबर 75/ब2 या ठिकाणी मुकाई चौक आहे. मुकाई चौकच्या बाजूलाच ही वस्ती आहे. गेल्या 40 वर्षापासून या स्थानिक नागरिकांनी त्या ठिकाणी शेतकऱ्याकडनं जमिनी घेतल्या. जमिनी घेतल्यानंतर त्याचा व्यवहार केला, खरेदी खत केले, सगळे सरकारी कागदोपत्री व्यवहार पूर्ण केला आणि त्या खरेदी खतामध्ये स्पष्ट उल्लेख आहे 10 फुटी रस्ता त्यांना त्या ठिकाणी देण्यात येणार आहे म्हणून. आणि ते त्यावेळेस तत्कालीन तेव्हापासून ते अनेक वर्ष त्या रोडने म्हणजे जात येत होते. आणि कालांतराने काही वर्षापासून या सर्व नागरिकांना तिथं तो जो कोणाकडनं खरेदी केली होती तरच होते त्यांच्याकडनं त्यांना त्रास देण्यास सुरुवात झाली, जाण्या येण्याला मनाई करण्यात, त्याच्यानंतर रोड अडवणं आणि ते जे कोण आहे त्यांच्यासोबत अजून एक दुसरे एक आमचे सरस होते, त्यांच्याकडनं जेवीला द्या असं तसं जरा त्यांच्याकडनं चालू झालं. त्या चालू झाल्यानंतर रस्ता बंद केला. तर आपण पाहतो लोकशाहीमध्ये रस्ता, लाईट, पाणी या ज्या मूलभूत सुविधा आहेत ह्या कोणी कोणापासून वंचित ठेवू शकत नाही. आणि ह्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्यांनी यांनी रोड बंद केला, हे कुठेतरी चुकीचे कामं केली. आणि मला जवळजवळ 7 ते 8 महिन्यापूर्वी त्या ठिकाणी राहणारे नागरिक, त्यातील एक मुलगा हर्षल नावाचा मुलगा मला भेटला का काही कामानिमित्त. म्हणलं भाऊ तुम्ही एवढी कामं करता परंतु आमचं एक काम करा. म्हटलं कसलं काम आहे? म्हणलं रोड नाही आमच्या इथे. म्हटलं रोड नाही म्हणजे पहिल्यांदाच असा विषय, रोड असू कसं असू शकतं, कारण घर म्हटल्यावर जागा घेतली म्हटलं रोड असणारच. सगळं प्रकरण माहिती घेतलं, सगळ्यांचे पेपर पाहिले, पेपर पाहिल्यानंतर सगळं प्रकरण माहिती करून झाल्यानंतर म्हटलं कुठेतरी विषय या लोकांवर अन्याय झालेला आणि हे अन्याय होत असताना सर्व प्रकरण पाहिलं, परंतु नुकतंच लोकसभेची निवडणूक लागली. माझ्याकडे जिल्ह्याचं पद असल्यामुळं मी निवडणुकीत लोकसभेत बिझी होतो, परंतु तरी आम्ही त्या ठिकाणी त्यावेळेस आंदोलन घेण्याचं ठरवलं. परंतु वरिष्ठ पोलीस निरीक्षक देवरोडचे मान्य वाघमारे साहेबांनी विनंती केली की आचारसंहिता चालू आहे, तुम्ही काय आंदोलन करू नका. आम्ही त्यांच्या विनंतीला मान देऊन त्या ठिकाणी त्यावेळेस स्थगित केलं, थांबलो. परंतु तोपर्यंत काय मार्ग निघतो का ही भूमिका पाहिली, परंतु मार्ग काय निघाला नाही. आणि त्याच्यात मग आता हे सर्व निवडणुका पार पडल्या, सगळं झालं. आणि मग आता आम्ही महानगरपालिका असेल, त्याच्यानंतर देवरोड पोलीस स्टेशन असेल, DCP office असेल, ACP office असेल, CP office असेल, तहसीलदार असेल, प्रांत असेल, तलाठी असेल, सगळ्या सरकारी खात्यांमध्ये आम्ही पत्रव्यवहार केला आणि 23 तारीख आंदोलनाची पुकारली. 23
या लोकांना न्याय देण्यासाठी मूळ शेतकऱ्यावर अन्याय होणार नाही, ज्याची काही बाजू आपण तपासून त्यांना पण शासनाकडनं काही मोबदला मिळेल याची तरतूद केली आहे.
हे बघा कसं आहे तुम्हाला सांगतो, त्यांनी डॉक्युमेंटला 23 कुटुंबांना रोड दिलेला आहे, परंतु तो रोड दिला तर त्याचं नुकसान त्याला झालं नाही पाहिजे व यांचा रोड पण झाला पाहिजे. या प्रमुख भूमिकेतून मी स्वतः तरच असून तरसच्या विरोधात आंदोलन चालू आहे या ठिकाणी. परंतु माझी भूमिका अशी होती की त्यांना त्यांचं जे रोडला क्षेत्र जाते ते नुकसान भरपाई मिळलीच पाहिजे पालिकेकडनं, कारण पालिका टॅक्स घेते या लोकांच्या घरांमधनं. मग टॅक्स घेते तर पालिकेने त्यांना त्याचा मोबदला पण दिला पाहिजे आणि यांना यांच्या घराला रोडला सुविधा पण मिळाली पाहिजे. या भूमिकेत मी समोर आलेलो आहे. कारण तुम्हाला सांगतो, कोणाचा तरी जागा रोडची ताब्यात घ्यायची आणि त्याचं नुकसान झालं पाहिजे आणि ते नुकसान एखादं नुकसान करायचं आणि एकाला रोड द्यायचं, हे माझ्या तत्वात बसत नाही. आणि मी त्याच्यामुळं त्याला रोडचा मोबदला द्या आणि यांना रोड या मागणीचं पत्र आम्ही त्याला त्यावेळेस त्यांना दिलं. 23 कुटुंबांना 23 तारखेपासून आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे आणि त्याचा कुठेतरी 90% यश आल्याचं जमा आज माहिती प्राप्त झाली आहे. त्या शेतकऱ्यांनी महानगरपालिकेला त्या ठिकाणी लेखी पत्र दिलेलं आहे आणि उद्या या पत्र आमच्यापर्यंत पोचून कच्च्या स्वरूपात रोड उद्या खुला होईल. रोड खुला होऊन कच्च्या स्वरूपात त्याच्या डागडुजी करून महानगरपालिका करायला येत्या काही दिवसामध्ये त्या रोडच्या मोबदल्यात त्या शेतकऱ्याला, जमीन मालकाला त्याचा मोबदला मिळेल. त्याच्यानंतर त्या ठिकाणी डांबर होईल आणि या सर्व गोष्टीवर असं जे घडलेलं आहे की मोबदला दिल्यानंतर डांबरीकरण, यावर सर्व नागरिक समाधानी आहे.
जरी आपल्याला उद्या पत्र दिलं, रोड खुला करून देण्यात येईल अशा पद्धतीने, आणि नंतर जरी रोड खुला करून न दिला किंवा नंतर काही तांत्रिक अडचणी जर झाल्या तर पुढचं पाऊल काय असेल?
आता तुम्हाला सांगतो, त्या ठिकाणी सहमतीपत्र महानगरपालिकेने मागितलं होतं. सहमतीपत्रामध्ये ते या सर्वाचा उल्लेख केलेला आहे की भविष्यामध्ये त्या ठिकाणी रोड देणार असं त्यांनी आज सहमतीपत्र दिलं आणि उद्याच्या उद्या रोड खुला होते. 99.99% त्यामध्ये तसा प्रकार घडणारच नाही आहे, कारण आज एवढा 40 वर्षाचा प्रश्न आज आम्ही या ठिकाणी सोडवलेला आहे, म्हणजे सोडवण्यात थोड्याफार प्रमाणात यश आलेलं आहे आम्हाला. उद्या तो 100% यश म्हणजे प्राप्त होणार आहे. त्याच्यामुळे ही भविष्यात आम्ही निगेटिव्ह विचार करतच नाही, प्रयत्न तो हा प्रश्न भविष्यात उद्भवणारच नाही आहे, हे आम्ही डोक्यात ठेवून चालू आहे. आणि इन केस जर कधी तसं काही झालं तर त्यावेळेसची परिस्थिती पाहून त्यावेळेस आम्ही निर्णय घेऊ काय करायचं.
अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा रिपब्लिकन आवाज न्यूज.